मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, या शेतकऱ्यांचे सरसकट दोन लाख रुपये कर्ज माफ. नमस्कार मित्रांनो, शेतकरी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना या नावाने ओळखली जाणारी ही योजना राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. कर्जाच्या ओझ्यातून मुक्त झालेल्या शेतकऱ्यांना नव्या उमेदीने शेती करण्याची संधी मिळणार आहे. योजनेची व्याप्ती आणि लाभ असा असेल. या योजनेअंतर्गत सुमारे छत्तीस लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांची नावे कर्जमाफीसाठी नोंदवली गेली आहेत. राज्य सरकारने जाहीर केलेल्या नियमानुसार दोन लाख रुपयापर्यंतचे थकीत कर्ज माफ करण्यात येणार आहे. विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी हा निर्णय फारसा दिलासा देणारा ठरणार आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने टप्प्याटप्प्याने योजना राबवण्याचे ठरवले आहे. आतापर्यंत पहिल्या टप्प्यात लाभार्थीची यादी जाहीर करण्यात आली आहे. योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. योजनेच्या कार्यप्रणालीत पारदर्शकता राखण्यासाठी विशेष काळजी घेतली जात आहे. वेळापत्रक आणि प्रक्रिया प्रक्रिया सरकारने या योजनेसाठी तीन महिन्यात अंमलबजावणी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. लाभार्थीच्या खात्याची तपासणी करून कर्जमाफीची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. थेट हस्तांतरण प्रणालीमुळे मध्यस्थ टाळले जातील, तसेच प्रक्रिया अधिक सुलभ व पारदर्शक राहील. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन. कर्जमाफीच्या लाभाबरोबरच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठीही विशेष योजना राबवण्याचे आश्वासन सरकारने दिले आहे. अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर सवलती आणि लाभ दिले जातील, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्थिरता लाभेल. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी व्यापक दृष्टिकोन. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही केवळ कर्जमाफी नव्हे, तर राज्याच्या कृषी क्षेत्राला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न आहे. योजनेमुळे कर्जमुक्त झालेले शेतकरी नव्या कृषी तंत्रज्ञानाचा वा अवलंब करून शकतील आणि त्यांच्या उत्पादन क्षमतेवाढीत वाढ होऊ शकते. सामाजिक आर्थिक प्रभाव. या योजनेमुळे शेतकऱ्यावरील आर्थिक ताण कमी होईल, ज्यांचा सकारात्मक परिणाम त्यांच्या कुटुंबाच्या शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत गरजांवर होईल. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते शेतीमध्ये अधिक सक्रिय होऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करतील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची नोटिफिकेशन नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो, दुसरी अपडेट लवकरच देऊ. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.